Sanej Ayurvedic food supplement and medicine. Roha तालुक्यातील तांबडी येथील अत्याचार आणि खून प्रकरणातील आरोपींची निर्दोष मुक्तता माणगाव सत्र न्यायालयाचा धक्कादायक निकाल. निकालाच्या विरोधात बहुजन समाज एकवटला. आरोपींना निर्दोष सोडू नका, त्यांना कठोर शासन व्हायलाच हवा, अन्यथा मोठं आंदोलन उभं करू. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणारी सरकारतर्फे फास्ट ट्रॅक चालवण्यात आलेली तांबडी येथील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि खून प्रकरणातील सर्व आरोपींची गुरुवारी निर्दोष सुटका झाली. माणगाव सत्र न्यायालयानं दिलेल्या या धक्कादायक निकालामुळं पीडित कुटुंबासहित सर्वच नागरिकांना अवाक झाले. तब्बल दोन वर्षे चाललेल्या या केसचा निकालच अशा पद्धतीनं लागावा ही बाब संशयास्पद असल्याची खंत अनेकांनी बोलून दाखवली. यावेळी या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक तेरा मे रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मारुती चौक ते तहसील कार्यालय या ठिकाणी पायी भव्य निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या संतप्त भावना व्यक्त करण्यासाठी बहुजन समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या घटनेच्या निषेधार्थ प्रांत आणि तहसील तसेच पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. तसेच सुटलेल्या आरोपींची पुन्हा नव्यानं तपासणी करण्यासाठी विशेष यंत्रणेची नेमणूक करावी, तसेच उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक न करता दुसऱ्या वकिलाची नेमणूक करावी. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी शासनानं अधिक पारदर्शकपणे आणि जोमानं प्रयत्न करावेत अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी संतप्त नागरिकांच्या भावना बोलल्या होत्या, त्या नराधमांना आमच्या हवाली करा. सहा वर्षानंतर आरोपी निर्दोष सुटतील तर एवढा वर्ष हा तपास नेमका कोणत्या दिशेनं चालला होता? परिस्थितीजन्य पुरावे आपल्या बाजूनी असूनही आरोपी निर्दोष सुटतो कसा? आरोपी निर्दोष असतील तर मग हा अत्याचार नेमका कोणी केला? याबाबत संबंधित पोलीस प्रशासनाची चौकशी करा, कारण त्यांच्या तपासातील हलगर्जीपणामुळे हे आरोपी निर्दोष सुटल्याचं अनेकांनी बोलून दाखवले. माध्यमांशी बोलताना कुटुंबीय आणि संतप्त नागरिक.
आणि फाशीची शिक्षा द्या आजच्या आजच. तर नाही नाही केलं तर आमचा उद्रेक म्हणजे आता तर अं, हे मोर्चा निघालेलाच आहे, कमी आहे अजून, ह्याच्या डबल येतील अजून. आणि हे फास्ट ट्रॅक मध्ये होती ना केस, मग एवढा वेळ का लावला? चार पाच वर्ष का लावली ह्या लोकांनी?
सगळे पुरावे असताना
सगळ्या नाही ना, पण ह्या लोकांनी पैसे खाल्ले आणि हे हे पण हे करा, नाही तर कट करू नका, मी लि- बोलते ते पैसे खाऊन सगळ्यांनी पैसे दाबलेले आहेत आणि सगळं सगळं त्यांच्या मागे, हा त्यांच्या मागे कोण नाही आणि केस कधी यायचं, कोण काय यायचं, काही कोणाला कळवायचेच नाहीत कोण. आणि डायरेक्ट डायरेक्ट निर्दोष डायरेक्ट निर्दोष कसं सोडलं ह्या लोकांनी?
आणि महाराष्ट्रातले गाजलेले वकील निकम साहेब त्यांच्या
निकम साहेबांच्या हातात ही केस होती ना, मग तरी पण कसं हे? हा?
आणि
एवढा वेळ थांबलो त्या निकम साहेबांची जर मुलगी असती, हे जर प्रकार झाला असतं तर मग त्यांनी पण काय केलं असतं? असा निकाल लावला असता का सांगा मला? हा, म्हणजे दुसऱ्यांचं ते काय नाही खेळणं, हा दुसऱ्यांचं खेळणं नाही, आपलं ते चांगलं का?
आणि ज्या पण महिला वकील होत्या
आणि लेडीज वकील कोण आहे ना, लेडीज वकील तिला तिला त्याच्यातून हे करा.
आता तुमची
तिला काय मुलगी नाही का? तिच्या मुलीवरती असा प्रसंग झाला तर होईल का सगळ्या गोष्टी? तिला पण मुली असतील ना, ती पण बाईच आहे ना. मग
आता अपील करण्यात सांगण्यात आलेलं आहे. तुमची काय मागणी असेल अपील करणं की शासनाकडनं?
फाशीची शिक्षा, आम्हाला फाशीची शिक्षा आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा.
आरोपी आताच्या आता त्यांना अटक करा.
बदलापूरचं प्रकरण कसं केलं? फास्ट केलं ना, मग हे का चार पाच वर्ष लागली?
आणि हे तर इतकं निर्घृणपणे मारलं गेलं होतं की सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हा मग किती मारलेलं तिला आणि कसं मारलेलं हे आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं.
आमच्या हातात द्या, कायदा आम्ही हातात घेऊ.
कायदा हातात द्या ना. आम्ही तर त्यांचा खून सगळ्या सगळ्यांसमोर मारून टाकू त्यांना.
ताई, आरोपींच्या घरच्यांकडनं तुम्हाला धमकी देण्यात येते, काय त्या संदर्भात?
हा येते, जा- मग रेशनिंग बंद करा ना त्यांचं, रेशनिंग बंद करा ना. रेशनिंग काय येतात, रेशनिंग चालवते ना तिची आई, मुलीची आई रेशनिंग चालवते ना, मग ते तिथे येतात ना, मग त्यांचं रेशन बंद करा ना. तिला ते लोक समोर आल्यावर जरा मनात वाटणार ना, आपल्या मुलीबद्दल ह्या लोकांनी केलंय आणि त्यांनाच आपण रेशन देतो त्यांच्या पोटासाठी. किती वाईट गोष्ट. तिला काय वाटत असेल तिच्या मनात? हा, आईलाच, आईला काय होत असेल मुलीच्या बाबतीत ते तिलाच माहिती ना. आपण आ- काय बोलू शकतच नाही ना.
समाजात माणूस शिल्लक राहिली की नाही हे सिद्ध होतं याच्यावर.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.